तसेच आज कॉमेंट्री बॉक्समध्ये जोहे गावातील हिंदीतील एक बुलंद आवाज, एक रायगडमधील नामांकित समालोचक आमचे अमितजी म्हात्रे यांचा आपण आवाज ऐकलात आणि मी स्वतः विपुल पाटील गावठाण आपल्यासोबत जोडलं गेलंय. विनंती केली जाते जांभूळपाडा गावातील गावदेवी गावठाण संघाचे कोच आमचे सागरदादा पाटील यांना आपण विनंती करतोय. छोटा पॅकेज बडा धमाका. आमचे रायडू म्हात्रे सुद्धा इथं आलेत. एक प्रमुख आयोजक कमिटीमध्ये त्यांची नोंद राहते आणि उद्यापासून न्यू यंगस्टार जासई संघाची एक फार मोठी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर असेल. त्यांना विनंती केली जाते किशोरदादा मडवी यांच्या वतीनं की आपण या व्यासपीठावर आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे या शृंखलेमध्ये. वळूयात मॅचच्या दिशेनं, जिथे डावखुऱ्या हाताचा फलंदाज अमर म्हात्रे ऑन the स्ट्राईकला असेल, नॉन स्ट्राईक एंडला विशालला आपण पाहू शकता आणि बोरकार एक्सप्रेस शुभम डाकी. पहिलाच बॉल लावली अपील एल बी डब्ल्यू. पहिल्या चेंडूवर परतीचा इशारा दिला. अमर म्हात्रे सारखा नामवंत खेळाडूला अगदी बोपलाय न फोडता बाद केलाय शुभम डाकीनं. खेळाडू बाद केलाय. ज्या खेळाडूनं महत्वाची मॅन ऑफ the match मागील सामन्यामध्ये जिंकली होती त्याला अगदी भोपलायनं फोडता बाद केले शुभम डाकीनं. या खेळाडूचा बोलबाला प्रचंड राहिलाय. अनेक साऱ्या पावसाळी रबर बॉलच्या स्पर्धेमध्ये आयकॉनची भूमिका त्यांना साकारली. बोरकार गावाला बिलॉंग करणारा खेळाडू आत्ताच उरण प्रीमियर लीगचं चौथं पर्व जे पार पडलं आणि त्या चौथ्या पर्वामध्ये अठ्ठावीस संघातून जवळजवळ विचार केला तर साडेतीनशे पेक्षा जास्त खेळाडू खेळले आणि त्या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज राहणारा हा शुभम डाकी. यावेळचा बॉल पुन्हा एकदा यॉर्क टाकण्याचा प्रयत्न राहिलाय. अतिशय चांगली ही गोलंदाजी. चेंडू पडल्यानंतर कधी इन स्विंग, कधी आउट स्विंग, कधी सातत्यानं स्लोवर पद्धतीचे चेंडू हाताळत असतो. त्यामुळं अनेक वेळा गावदेवी गावठाण या व्यावसायिक संघातून तालुका निहाय मध्ये हा खेळाडूचं नाव, या खेळाडूची चर्चा नेहमीच राहिले. रायगड प्रीमियर लीग मध्ये सुद्धा या खेळाडूचा बोलबाला आपल्याला पाहायला मिळाला. यावेळचा हा चेंडू समोरच्या दिशेने खेळून काढलाय. क्षेत्ररक्षक वेगानं आले, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न सज्जन मोकल याचा होता. बाल बाल बचावले ते म्हणजे सत्यम म्हात्रे. इथून सिंगल रन्स मिळेल. धावपटलावर धावा लागले गेले ते आता एक धाव, एक बाद एक अशी थोडीशी बिकट परिस्थितीमध्ये सापडलाय न्यू यंगस्टार जासई संघ. याच क्रीडांगणामध्ये खेळत असताना बऱ्याच वर्षा अगोदर न्यू यंगस्टार जासई संघाची चांगली कामगिरी आम्ही पाहिली होती आणि आज सेमीफायनलचा सामना ते खेळतात.
आखूड टप्प्याचा हा बॉल यावेळचा पडल्यानंतर शरीरावर इजा देणारा जरूर पाहायला मिळालाय. भल्या भल्या मोठ्या खेळाडूंना नाचवणारा शुभम डाकी त्याच्या समोर विशाल पाहायला मिळतोय. अनेक साऱ्या व्यावसायिक संघातून खेळताना त्याला दांडगा अनुभव आलाय आणि त्यामुळं आदर्श पनवेल असेल, त्यानंतर नाविश विचुंबे या संघाच्या विरुद्ध सुद्धा चांगली गोलंदाजी करणारा शुभम डाकी आज जासईच्या ग्रामीण संघाच्या विरुद्ध सध्या गोलंदाजी करतोय. यावेळचा बॉल पडल्यानंतर तेच सर्रार आणि पुन्हा एकदा आपण पाहिला चेंडू पडल्यानंतर बाहेर काढलाय. काटा बदलवणारी गोलंदाजी आणि इथून मात्र आणखीन एक डॉट बॉल येताना पाहायला मिळतोय. पाच चेंडूंचा इथे खेळ समाप्त झालाय. शुभम डाकीच्या षटकामध्ये अवघे एकच धाव खर्ची केले त्यांना आणि महत्वाची विकेट अमर म्हात्रेला बाद केलाय. समोर विशाल आहे, त्याच्याकडे प्रचंड क्षमता आहे. यावेळी दांडी गोल केली जाते. या मॅच मधील आणखीन एक गोल्डन विकेट शुभम डाकीचं हे षटक पहिल्या षटकामध्ये गोल्डन षटक हाताळलंय. टीएमसीसी बोरखार संघासाठी एक धाव अवघी दिली आणि महत्वाचे दोन खेळाडू त्यांना बाद देखील केलेत. काय गोलंदाजी राहिले शुभम डाकीची. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला. धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या दोन बाद एक. थोड्याशा बिकट परिस्थितीमध्ये सापडलाय तो म्हणजे new young star cricket club Jasai संघ. या मॅचला एन्जॉय करतात गावदेवी गावठाण संघाचे तीन खरं तर लेजंड खेळाडू. एका बाजूला आपण निलेश पाटील यांना पाहू शकताय, शुभम, त्यानंतर भूषण धामापूरकर आणि दयानंदजी मडवी हे मॅचला ते सुद्धा एन्जॉय करतात. पण एन्जॉय करत असताना आपण आयवा कॅचला सुद्धा चारशे रुपयाचा कॅश प्राईज आहे. एखादा कॅच टिपा आणि चारशे रुपयाचं बक्षीस आपल्याला सुद्धा देखील मिळेल. किशोर मडवी यांच्या वतीने दोनशे रुपये आणि गावदेवी गावठाण या संघाच्या वतीने आयवा कॅशसाठी दोनशे रुपये, टोटल चारशे रुपये आयवा कॅशसाठी. गोलंदाज दाखल होतील. वेदांत डाकीचा हा पहिला बॉल. बोरखार गावातील हा एक नामवंत गोलंदाज डिक्लेअर झोन मध्ये हा चेंडू ट्रॅव्हल होतोय. पंचांचा इशारा, रन नाहीये, त्यामुळं डॉट बॉल पाहायला मिळतोय. एक यंगस्टर हा गोलंदाज आहे, प्रतिभावंत गोलंदाजी त्याने केलंय. पावसाळी रबर बॉलच्या स्पर्धेमध्ये सुद्धा या खेळाडूचा बोलबाला राहिलाय. वेदांत डाकी मगाच्या मॅचमध्ये सुद्धा चांगली त्याच्या बॅटमधून धावा आल्यात आणि आता सध्या तो गोलंदाजी करतोय न्यू यंगस्टर जासी संघाच्या विरुद्धात. यावेळचा बॉल खोलामध्ये टाकला होता, त्याला खोदून काढण्याचा प्रयत्न देखील झालाय, पण इथून स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये चेंडू अडवत असताना सिंगल रन्स मिळाली जाईल. धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या दोन धावा. आठ चेंडूमध्ये दोन धावा जमा केल्यात न्यू यंगस्टार जासई या संघानं. अठरा बॉलची आपण मॅच खेळतोय, उर्वरित दहा चेंडू आहेत. करण म्हात्रेकडे ती प्रचंड क्षमता आहे. आज दिवसभर त्यांनी मैदानाच्या चौफेर फटकेबाजी केलंय आणि त्याच्या बॅटला बॉल जर सूर गबसला तर चांगले धावा बनवू शकतात न्यू यंगस्टार जासई संघासाठी. प्रतिभावंत हा खेळाडू आहे आणि आज मात्र आपलं कौशल्य दाखवायला लागेल बोरखार संघाच्या विरोधात.
यावेळचा हा फटका लॉफ्ट केलाय जरूर. लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक सज्जन मोकल प्रयत्न करतोय, पण त्याच्या मस्तकावर दस्तक देत हा संघर्षमय आलेला हा पहिला षटकार करण म्हात्रेच्या बॅटमधून. लागल्या गेल्यात. उशिरा कवीना आता सुरुवात केले करण म्हात्रेनं धावा बनवण्यासाठी बोरखारच्या विरुद्ध. आखूड टप्प्याचा बॉल, आणखीन एक फटका सजवलाय. लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे. सज्जन मोकलनं अफलातून झेल टिपलाय आणि या मॅच मधील आणखीन एक गोल्डन विकेट करण म्हात्रे झालेत झेलबाद. आठ धावा धाव पटलावर लागल्या गेल्या. जय म्हात्रे हा नवीन खेळाडू दाखल होईल. षटकांची आपण सध्या मॅच खेळतो. अठरा चेंडूमध्ये या क्रीडांगणामध्ये तीस पस्तीस धावा बनवायला लागतील, कारण समोर सुद्धा तेवढा ताकदीचा संघ आहे. आता जावळीसारख्या बलाढ्य संघाला त्यांनी पराभूत केलं. तो बोरखार संघ सध्या गोलंदाजी करतोय. आखूड टप्प्याचा बॉल आहे, त्याच्यावर आक्रमण. एक्स्ट्रा कव्हरेजच्या दिशेने क्षेत्ररक्षक वेगानं गेलेत. महत्वाचा झेल कॅरी केलाय. इथून तिसऱ्या क्रमांकाचा खेळाडू जय म्हात्रे होतील झेलबाद. आणखीन एक विकेट मिळवून दिलंय विघ्नेश डाकीनं टीएमसीसी बोरखार संघासाठी. सहाव्या क्रमांकावर उमेश दाखल होतोय. चार खेळाडू आतापर्यंत बाद झाले. धावपटलावर धावा लागले गेले त्या अवघ्या आठ धावा. विघ्नेश डाकीचं हे षटक चालू आहे. तीन ओव्हरची सध्या आपण मॅच एन्जॉय करतोय. वेदांत डाकीचे षटक. यावेळचा हा तेज सर्रार चेंडू उमेश उमेशा समोर हाफ ट्रॅकर जरूर राहिला. दोन षटकांचा इथे खेळ समाप्त झाला. धावपटलावर धावा लागल्या गेल्यात त्या आठ धावा धावपटला लागत असताना अजूनही शेवटचं षटक बाकी आहे. बॅटिंग करते ती म्हणजे new young star cricket club Jasai संघ, त्यांच्या समोर फाईट करतोय टी एम सी सी बोरखार. दोन्ही बलाढ्य संघ आपल्याला पाहायला मिळतात.
आयशा इलेव्हन देवा ग्रुप आवरे संघाचे कॅप्टन आपण रिपोर्टिंग करा. या दोन संघातून जो संघ जिंकेल त्याच्यासोबत आपल्याला मेगा फायनल खेळवायची आहे. विशाल गावण येतात. आणखीन एक वेगवान अशी गोलंदाज समोर सत्यम. आखूड टप्प्याचा बॉल, त्याच्यावर एक चांगला फटका सजवला आहे. डीपमध्ये सज्जन मोकल वेगाने आलेत. प्रोडक्शन चांगलं आहे. सिंगल रन्स मिळाली देखील. थ्रो चांगला झाला होता पण कॅरी करता आला नाही, त्यामुळे या चेंडूवर मिळाल्या जातील त्या दोन धावा. फटका जरूर चांगला होता, क्षेत्ररक्षण देखील चांगलं झालं आणि थ्रो तेवढ्याच वेगानं देखील आला होता. दोन धावेने धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या दहा धावा. अजूनही या इनिंग मधील पाच चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि या पाच चेंडूमध्ये धावा बनवायला लागतील त्यामध्ये न्यू यंगस्टार जासी या संघाला. यावेळचा हा बॉल पडल्यानंतर वेगानं हाताळला. गोलंदाजी करताना गोलंदाजाचं आपण विशेष कौतुक करूयात. विशाल गावण याचा हा चेंडू रिलीज चेंडू केला आणि त्यानंतर पीस जरूर पाहायला मिळाला. पडल्यानंतर थोडासा बाहेर सुद्धा काढलाय. ही गुणवत्ता सिद्ध केलंय विशाल गावणनं. यॉर्क टाकण्याचा प्रयत्न, ब्लॉकॉल बॉल होता त्याला खोदून काढलाय. डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहेत. सिंगल रन्स फक्त मिळेल. एकेरी धाबेनीची धावपटलावर धाबा लागले गेल्या त्या अकरा धाबा. अजूनही तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे. अनेक प्रेक्षक जोडले गेलेत. panvel tennis cricket live च्या माध्यमातून ही स्पर्धा ते घरी बसल्या एन्जॉय करतात. अनेक समर्थकांच्या वतीने जासी संघासाठी सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा आल्यात. आणि बोरकार संघ म्हणण्यातर सातत्यानं या विभागातील एक नामवंत सूत्रसंचालक जीवनजी डाके असतील. त्यानंतर समालोचन क्षेत्रामध्ये आपण ऐकत असतो देवजी डाकी यांच्या गावातील हा संघ बोरकार संघ सध्या क्षेत्ररक्षण करतोय. यावेळचा बॉल पडल्यानंतर आतमध्ये वळवला, आणखीन एक डॉट बॉल आला. या मॅच मध्ये जर पूर्वार्धामध्ये विचार केला पवन तर बरेचसे डॉट बॉल तुम्हाला पाहायला मिळालेत. ते म्हणजे जासे संघ खेळत असताना आतापर्यंत जवळजवळ आठ बॉल दहा बॉल डॉट खेळले ते न्यू यंगस्टर जासे टीम. यावेळचा बॉल खोदून काढलाय समोरच्या दिशेनं, क्षेत्ररक्षक आलेत वेगानं, फंबल जरूर झालेत, बॅकअप चांगला आहे. दोन धावा मिळाल्या जातील आणि या दोन धाब्यांनी धावपटलावर धावा लागल्या गेल्यात त्या तेरा धावा. आणि तिसरी धाव घेत असताना इथून आणखीन एक खेळाडू बाद होईल. धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या तेरा धावा. शेवटचा आणखीन एक बॉल बाकी आहे. स्मित पाटील एक नवीन खेळाडू दाखल झाला, एक युवा सितारा जासे टेनिस मधील नन्ना मुन्ना जादूगर मैदानात दाखल होत असताना.
यावेळचा हा बॉल कोलामध्ये टाकलाय, आणखीन एक डॉट बॉल हाताळलाय तो म्हणजे विशाल गावंडना. इथं पूर्वार्धाचा खेळ संपलाय. अठरा चेंडूमध्ये धावा जमा केल्या त्या प्रथमतः बॅटिंग करत असताना न्यू यंगस्टार जासई या संघानं तेरा आणि चौदा धावांचं आव्हान ठेवलंय ते T M C C Borkhar संघासमोर. आपण जासई संघाला विनंती करतोय, आपण लगेच क्षेत्ररक्षण सजवून घ्या आणि त्यानंतर आणि लगेच आपण सलामीची जोडी देखील पाठवा. गावदेवी गावठाण व सतीशपती गावठाण आयोजित सरपंच चषक दोन हजार पंचवीस हे पर्व आणि या पर्वामध्ये विद्यमान ग्रुप ग्रामपंचायत चिर्लेचे सरपंच आदर्श सरपंच सुधाकर पाटील आणि समीर शेठ पाटील, आर्यन लॉजिस्टिकचे सर्वे सर्वा यांच्या वतीने या स्पर्धेकरता रोख रक्कम पन्नास हजाराचा आर्थिक पाठबळ आलाय. तसेच माजी उपसरपंच दीपक रामचंद्र मडवी यांच्या वतीने या स्पर्धेकरता दहा हजाराचा आर्थिक पाठबळ आलाय. तसेच निखिल शेठ मडवी यांच्या वतीने या स्पर्धेकरता दहा हजाराचा आर्थिक पाठबळ आलाय. आणि ग्रुप ग्रामपंचायत चिर्लेचे विद्यमान सदस्य आकाश शंकर टकले यांच्या वतीनं वीस हजाराचा आर्थिक पाठबळ येत आहे. या सर्व आपण दानशूर दात्यांचा आपण आभार व्यक्त करूयात. आणि मयूरजी गरत यांच्या वतीने पाच हजार रुपये, शरदजी गरत यांच्या वतीने तीन हजार रुपये, प्रभाकरजी पाटील यांच्या वतीने पाच हजार रुपये, नितीनजी मडवी यांच्या वतीने हजार रुपये, भिकाजी पाटील फोर्टी प्लसचे कॅप्टन यांच्या वतीने दीड हजार रुपये आणि कल्पेजी पाटील स्मित एंटरप्राइजेस जासई यांच्या वतीने दीड हजार रुपये. सर्व आपण या दानशूर दात्यांचा आपण आभार व्यक्त करूयात, ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या स्पर्धेला मदत केली. या सर्व दानशूर दात्यांचा आपण आभार व्यक्त करून आपण विशेष आता सन्मान करणार आहोत गावदेवी गावठाण जे खरं तर व्यावसायिक संघाचे यशस्वी संघनायक करण महेश मडवी यांना विनंती आपण करतोय. आपण या अतिथी कक्षामध्ये आयोजन कमिटीच्या वतीनं आपला विशेष सन्मान केला जाणार आहे. आणि या, या स्पर्धेचे मुख्य बक्षीस वितरक मान्य श्री कृष्णा जानू गरत यांना आपण विनंती करतोय, आपण अतिथी कक्षामध्ये या. आज दुपार सत्रापासून लाईट हाऊसचे मेंबर ते राहिलेत आणि एन्जॉय सुद्धा करतात. या स्पर्धेतील प्लेअर ऑफ the tournament आमचे छोटा टायगर धनुषेठ मडवी ते सुद्धा एन्जॉय करतात आणि त्यांच्या समेत आपण संजय पाटील यांना सुद्धा पाहू शकता. या तिन्ही मान्यवरांना आपण इन्व्हाइट करतोय आपण या अतिथी कक्षामध्ये.
आपण अलंकार रसाल याच्या टी शर्टचा नंबर पाहिला तर झिरो सिक्स झिरो नाईन आणि झिरो सिक्स झिरो नाईन म्हटल्यानंतर धनुष शेठ आमचे मडवी यांचा हा लकी नंबर आहे आणि त्यांच्यासाठी खरं तर या बॉलरसाठी आता बक्षीस आलंय आमच्या आकाश टकले यांच्या वतीनं. जर या गोलंदाजांना धनुष शेठ मडवी यांच्या वतीनं, छोटे टायगर यांच्या वतीनं बक्षीस आलंय. जर दोन विकेट या गोलंदाजांना घेतले तर पाचशे रुपये आणि विकेट हॅट्रिक जर मिळवली तर यासाठी हजार रुपये दिले जातील, कारण त्याच्या टी शर्टवर नंबर आहे झिरो सिक्स झिरो नाईन. छोटा टायगर आमचे धनुष शेठ मडवी यांचा नंबर. चौदा धावांचं हे टार्गेट. गोलंदाज अलंकार रसाल दाखल होतील, ज्यांच्या जर्सीवर आपण नंबर पाहू शकता झिरो सिक्स झिरो नाईन हा लकी नंबर राहिला आहे. आमचे छोटा टायगर धनंजय शेठ मडवी ज्यांनी आम्हाला या स्पर्धेकरता प्लेअर ऑफ the टुर्नामेंटची सायकल पुरस्कृत केलंय. वळूया दुसऱ्या सत्राकडं आणि या स्पर्धेकरता गावदेवी गावठाणच्या स्पर्धेकरता पाच हजाराचं डोनेशन सुद्धा धनुषेठ मडवी यांच्या वतीनं येतंय, त्यांचा सुद्धा आपण आभार व्यक्त करूयात. वळूयात आपण बॅक टू क्रिकेट, जिथं अलंकार रसाल दाखल झालेत गोलंदाजी करण्यासाठी. आवरी टीम थोडीशी आपण पाठीमागं उभे राहा, जेणेकरून आता या सामन्यामध्ये कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही याची आपण दखल घ्या. पहिलाच बॉल चांगल्या दर्जाचा हा फटका जरूर पाहायला मिळाला. पॉईंटचा क्षेत्ररक्षक करण म्हात्रेच्या हातातून चेंडू निसटलाय. शेवटच्या क्षणाला डीपमध्ये चांगलं प्रोटेक्शन पाहायला मिळतंय. तेवढाच उत्तम दर्जाचा थ्रो देखील झालाय. धावबाद होण्याची नामी संधी, पण इथून या चेंडूवर मिळाल्या गेल्या त्या तीन धावा. कमालीचा खेळ राहिलाय तो म्हणजे बोरकार संघाचा. आपण त्या विभागामध्ये गेल्यानंतर अलीकडं बराचसा खरं तर बदल जरूर झालाय, पण अगोदर चार ते पाच वर्ष अगोदर गेला तर शेतांचं हे क्रीडांगण तुम्हाला त्या बोरकार गावामध्ये पाहायला मिळत होतं आणि त्याचा सराव प्रचंड आहे तो म्हणजे बोरकार संघाला हे जाणवत आहे, कारण रनिंग बिटवीन काय राहिली सज्जन मोकल आणि त्याच्यासोबत आलेला हा विघ्नेश डाकी. विघ्नेशच्या बॅटमधून पहिल्या चेंडूवर तीन धावा आल्यात. दोन विकेटसाठी पाचशे रुपये आहेत. फटका जरूर सजवलाय, समोरच्या दिशेनं लॉंग ऑफ क्षेत्र क्लिअर केलं जातंय, चेंडूला पाठवलाय आणि चारशे रुपयाचं बक्षीस मिळवतंय ते म्हणजे संचित टकलेला. किशोर मडवी यांच्या वतीने दोनशे रुपये आणि गावदेवी गावठाण यांच्या वतीने दोनशे रुपये, टोटल चारशे रुपये. आयवा कॅसाठी आपण लगेच या आणि आपलं बक्षीस घ्या.
षटकार आलाय सज्जन मोकलच्या बॅटमधून. कमालीची त्यानं बॅटिंग दाखवलंय. आखूड टप्प्याचा बॉल होता, डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. अतिशय चांगल्या रीतीनं फटका सजवला. सिंगल रन्स येते. धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या दहा. आणखीन जिंकण्यासाठी चार धावांची गरज आहे. बक्षीस आहे. सलग दोन विकेट आल्या तर पाचशे रुपये विकेट हॅट्रिकसाठी हजार रुपये धनुशेठ मडवी यांच्या वतीनं zero six zero nine jersey number Alankar Gharat यांचा आहे आणि त्यांच्यासाठी बक्षीस आहे. अलंकार रसाल करता हलक्या हातानं खरं तर ग्लान्स केलाय. सेन्सिबल क्रिकेट स्ट्राईक दिला झालाय. यावेळचा चेंडू सिंगल रन्स मिळाली जाते. दुसरीचा प्रयत्न देखील झालाय. दोन धावा आल्यात. या दोन धावांनी धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या तेरा धावा. Score is level. चला आयशा इलेव्हन देवा ग्रुप आवरे संघाचे कॅप्टन आपण लगेच रिपोर्टिंग करा, विनंती आहे या रिपोर्टिंग करा. आपण फुलटॉस बॉल फटका जरूर सजवलाय आणि आजच्या दिवसामध्ये मेगा फायनल मध्ये दाखल झालाय तो म्हणजे अतिशय चांगली कामगिरी ज्या संघाची राहिले आणि ज्या संघाच्या माध्यमातून आज सातत्यानं चांगलं असं खेळ पाहायला मिळालं ते म्हणजे अश्विन स्मृती T M C C Borkhar संघ मेगा फायनल मध्ये दाखल होतोय. कॉंग्रॅच्युलेशन बोरखार टीम. आणि आपण विनंती करूयात स्मित एंटरप्राइजचे सर्वे सर्वा शिव शिवशंभू एंटरप्राइजचे ओनर असे आमचे कल्पेश शेठ पाटील यांना विनंती केली जाते, आपण या आपला सुद्धा शुभ सन्मान केला जाईल. ज्यांच्या वतीने या स्पर्धेकरता दीड हजाराचा आर्थिक पाठबळ आलाय, ज्यांनी काळुंद्रे असेल, मुरुबे असेल, अनेक संघांना पुरस्कृत केलं. एवढंच नव्हे.